तुम्ही विभागीय आयुक्त आपले आर्दड साहेब आहेत, त्यांना कधी जाऊन विचारा की सरकारची तयारी होती का नव्हती. म्हणजे सरकार तयार होतं, प्रशासन तयार होतं, इवन भुजबळ सारखे विरोधक सुद्धा तयार होते, न्यायमूर्ती शिंदे समितीला सुद्धा हे मान्य होतं. आणि आपल्या मराठवाड्यातल्या समाजाची सुद्धा इच्छा हीच होती की मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं भलं व्हावं, मराठा समाजाचा मराठवाड्यातला प्रश्न आधी संपावा, कारण खरी आरक्षणाची गरज मराठवाड्यामध्ये आहे. आपल्यापैकी कोणाला वाटतं की मराठवाड्याचं झालं असतं तर काही चुकलं असतं? मराठवाड्याचा प्रश्न हातात आलेला, होण्याची पूर्ण शक्यता असलेला, सरकारचा पूर्ण पाठिंबा असलेला, प्रशासनाचा पूर्ण पाठिंबा असलेला, कोणाचाही त्याला विरोध नसलेला असा हा प्रश्न सुटत सुटत आलेला होता. एक वेळ तुम्ही सगळे व्हिडिओ मागचे ऐका, नोव्हेंबर आणि ऑक्टोबर मधले, मग तुमच्या लक्षात येईल की काय परिस्थिती होती आपल्या आरक्षणाची. मराठवाड्याचा प्रश्न सुटणार असताना मराठवाड्याचं नको, सरसकट महाराष्ट्राचं पाहिजे ही भूमिका आली कुठून? आणि सरसकट महाराष्ट्राची भूमिका आली, मराठवाडा मेला, जसाच्या तसा राहिला, ती मागणी पण आता मातीत गेली. अतिशय कष्टपूर्वक एक मागणी समोर आली होती की जी होण्यासारखी होती, ज्याच्यातून आपले सगळे प्रश्न सुटणार होते मराठवाड्यापुरते. या मागणीचं काय झालं? कधी आपण मागे वळून पाहिलंय का? आपण कोणाला काय म्हणतो याचा कधी विचार केलाय का? माझं दुःख समाजाचा एवढा शक्ती एवढं सगळं वाया जातं याचं माझं दुःख आहे. मला कोणत्याही व्यक्तीला विरोध नाही, मला तर नेता व्हायचं नाही, आता विषय वेगळाच आहे. मुद्दा असा आहे की समाजाला सत्य सांगितलं गेलं पाहिजे. का नाही मराठवाड्याचं आपण स्वीकारलं? जे होण्यासारखं होतं ते का आपण पदरात पाडून नाही घेतलं? हा प्रश्न आपल्याला आयुष्यभर सतावणार आहे आणि हा प्रश्न तुम्हाला मी वारंवार विचारणार आहे. कारण असं आहे की आपण एक हाती आलेली संधी घालवलेली आहे, मग आपली भूमिका आपल्याला तपासली पाहिजे आणि ती संधी गेलेली आहे. आता हाती काय आहे? सगळे सोयरे आपल्या समोर आता नाचतंय झेंडकं, ही मशाल नाचून हे झेंडकं नाचून काही हाती लागणार नाही. सगळ्या सोयऱ्याचा आदेश सरकारने आत्ता जरी काढला तरी त्याला समाजाचा समाजासाठी शून्य फायदा आहे त्या आदेशाचा. ते काढणार नाही हे मी तुम्हाला सांगतो, पण काढला तरी सुद्धा फायदा नाही हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग ज्याचा फायदा आहे की नाही हे तपासणार तपासलं का कधी तुम्ही? आम्ही विनंती केली की बाबा आमचं नाही ऐकायचं तर नका ऐकू, पण तुम्ही निष्णात दोन तीन पाच वकील नेमा, त्यांना तुमची मागणी पटवून द्या आणि ती मागणी पटल्यानंतर आपण सरकारला सांगू हे करा म्हणून. पण ती मागणी खरी आहे का, ती मागणी फायद्याची आहे का, ती मागणी घटनात्मक आहे का, याचं परीक्षण तर कधीतरी करा.
लाखो लोकांचा खर्च जातो. एक सभा आपण घेतली आंतरवली सराटीमध्ये, दीड कोटी लोक आले होते असं म्हणतो. एका माणसाचा एक हजार रुपयाचा खर्च धरा, किती पैसे गेले मराठा समाजाचे? मागच्या आठ महिन्यामध्ये हजार कोटीपेक्षा जास्त खर्च आपण आरक्षणाच्या आंदोलनावर घालवलेला आहे. मराठ्यांचा पैसा गेलेला एक हजार कोटीपेक्षा जास्ती. आपल्याला कोर्टात आरक्षण जिंकायला फक्त दहा कोटी लागतात. आपण जर कोर्टामध्ये दहा कोटीचं बजेट केलं तर नको नको तो निर्णय करून आणू शकतो आपण कोर्टातून, इतकी ताकद उभी करता येते. दहा कोटी आपण कोर्टात खर्चायला तयार होत नाही, परंतु आता आपण एका एका सभेसाठी शंभर शंभर कोटी खर्च करतो. हे आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपल्या हिंगोलीमध्ये पण आपण लाखोंची सभा घेतलेली आहे. समाज एक होतो, त्या एक होण्याचा फायदा काय? एक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय होतं? आपण दोन हजार सोळा मध्ये मोर्चांची योजना केली. आपण शंभर मोर्चे काढले. लोक अठ्ठावन्न म्हणतात पण ते अनेक काढले, नक्कीच सत्तर ऐंशी पेक्षा जास्ती मोर्चे काढले. मराठा समाज मोर्चामध्ये सहभागी झाला. किती वेळ आला तो? एक तास, दोन तास, तीन तास आला. त्याने काय समाज बदलतो का? एक चैतन्य येण्यासाठी सुरुवात म्हणून मोर्चाचा आपण उपयोग करून घेऊ शकतो. तसंच आता हे आंदोलन झालं, याचा आपण नवचैतन्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. पण त्याने समाज बदलत नाही, उलट उलट्या दिशेला चाललेलो आहे. कारण जर आपण आता शिकलेल्या लोकांनी विचार जर नाही केला तर काय मराठ्यांचं नक्षलवादी लोकांमध्ये रूपांतरित करायचं आहे का आपल्याला मराठ्यांना? आणि असं दिसत असल्यामुळे शहरी शिक्षित वर्ग या आंदोलनापासून दूर राहतो. आपल्या मराठा समाजामध्ये अनेक स्तर आहेत. आरक्षणावर तर बोलेलच मी, तो विषय आहेच, पण आपल्याला मूलभूत काही दुरुस्त्या करण्याची गरज आहे. आपल्या समाजामध्ये शहरी ग्रामीण हा जसा एक भेद आहे, तसा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हा पण भेद आहे. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या बरोबर फरफटत जायचं असेल तर आपल्या हाती काही लागणार नाही. आपल्यामध्ये शिकलेला आणि न शिकलेला असा पण भेद आहे. आता आंदोलनामध्ये कोण लोक आहेत ज्यांचा दूरदूरपर्यंत आरक्षणाशी संबंध नसतो, असे लोक आंदोलनामध्ये गर्दी करतात आणि आरक्षणाच्या नावाने आंदोलन झालं, त्याच्यातून हाती काय लागणार आहे? सरकारशी बोलणी कोण करणार? सरकारला कोण वाटाघाटी करणार? सरकारला हे पटवून कोण देणार? हे कायद्यात कसं बसतं हे समजावून कोण सांगणार? याचा कुठलाही काही हिशेब नाहीये. आपल्याला विरोधक किती याचा कधी विचार केलाय आपण? आरक्षण आपण जवळजवळ चाळीस वर्षे उशीर झाला आरक्षण मागायला, कारण आपल्याला पंच्याऐंशी ते जे आरक्षण होतं एकोणऐंशी पासून ते पंच्याऐंशी पर्यंत चाललं, त्यानंतर आरक्षण गेलं. फक्त एस सी एस टी ओबीसीचं चौतीस टक्के आरक्षण चालू होतं. त्याच्यानंतर आपण एक्याण्णवला म्हणजे त्र्याण्णवमध्ये एक मागणी केली आणि त्याच्यानंतर पुढे आरक्षणाची लढाई सुरू झाली. आपल्याला पहिल्यांदा मागणी केली त्र्याण्णवला, त्याचा अहवाल आला खत्री कमिशनचा दोन हजार एकला.
आणि त्या खत्री कमिशनच्या अहवालामध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आरक्षणात घातले दोन हजार चारला. त्या जूनच्या चार चार दोन हजार चारच्या एक जूनच्या जी आरच्या आधाराने आपण मराठवाड्यासाठी मागणी केली होती. म्हणजे आपण आरक्षणात आहोत, फक्त नोंदी नाही, म्हणून आम्हाला एक स्पष्टीकरण पत्र पाहिजे होतं. हे सरकार देऊ शकत होतं. आरक्षणाचा प्रश्न तसा सोपा होता, तो आता प्रचंड प्रचंड किचकट झालेला आहे. आता ती मागणी सुद्धा मंजूर होणार नाही आपली, म्हणजे ती मागणी मेली आपली आता. आणि आता